हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून घ्या. तर पहा इकडे मी आज रेसिपी बनवणार होते खारी शंकरपाळीची. तर बघा इकडे मी एक वाटी मैदा घेतला होता आणि त्यामध्ये ओवा टाकला होता, हळद टाकली होती, थोडासा सोडा टाकला होता आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं होतं. तर बघा बघू शकता तर तुम्ही इकडे मी असे प्रमाण घेतले आहे याचे. तर खूपच छान ही रेसिपी होती, तुम्ही पण एकदा ट्राय करून घ्या. असे प्रमाण घेतलं की खूपच छान रेसिपी होती. तर पाहू शकता तुम्ही चवीनुसार मीठही टाकून घेतलं होतं मी आणि ते मळून घेतलं मळून घेण्यासाठी मी पाण्याने ते मळून घेतलं होतं आणि एक चमचा तेलही त्यात घातलं होतं मी. तर पाहू शकता मी इकडे मळत आहे याला पूर्ण असं चुरून चुरून मळायचं याला, म्हणजे खूपच छान फुगतात हे खारी शंकरपाळी. तर पाहू शकता मी खूप छान असं सुंदर असं हे बॅटर बनवलेलं होतं, अजिबात चिटकत नव्हतं ते खाली. खूपच छान हे बॅटर तयार झालं आणि मी ह्याला 5 मिनटं झाकून ठेवलं होतं आणि इकडे तोपर्यंत तेल गरम झालेलं होतं. झाकून ठेवल्यानंतर भिजल्यानंतर थोडीशी छानच होती खारी शंकरपाळी. आणि नंतर पाहू शकता मी अशी बारीक बारीक त्याचे 4 गोल करून घेतले होते. तर एका वाटीमध्ये तर तुम्ही पाहू शकता याचे छोटे छोटे 5 चपातीसारखे गोल झाले होते. तर पाहू शकता मी इकडे गोल बनवत होते. खूप छान आणि खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी होती. असे जर प्रमाण घेतले तर खूपच सुंदर लागते. तर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक नक्की करा. असेच माझे रोज नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा इकडे मी चपाती बनवूनही घेतली होती आणि आता ही आपण चाकूने कट करून घ्यायची व्यवस्थित. तर पाहू शकता इकडे मी चपाती बनवत होते आणि ही चपाती आता आपण चाकूने कट करून घ्यायची. सुंदर असे याचे षटकोनी भाग करून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही असे मस्त असे कट करून घ्यायचे.
व्यवस्थित असं कट करून घेतल्यानंतर खूपच छान असे तळले जातात तेलामध्ये हे. तर तुम्ही पाहू शकता इकडे मी कट करत आहे हे. तर बघा, अजिबात खाली चिटकले नव्हते पोळपाटाला, खूपच सुंदर लेयर्स पडल्या होत्या. तर पाहू शकता हे सर्व मी कट करून घेतले. तर एवढं झालं होतं आणि इकडे पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं मी. तर पाहू शकता तेल गरम झाल्यानंतर मी हे टाकून घेतलं त्यामध्ये आणि तुम्हीच बघू शकता की खूप छान असं हे तळलं जात होतं आणि फुगलेलं तर खूपच होतं. तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता खूपच छान हे तळलं गेलं होतं आणि खूपच छान हे फुगतही होतं. आणि कलर पण खूपच छान यायला सुरुवात झाली होती. तर पाहू शकता तुम्ही इकडे खूप म्हणजे खूपच फुगलं होतं आणि कलर तर खूपच आला होता, टंब असे फुगले होते हे. आणि वास तर खूपच सुंदर येत होता याचा आणि खुसखुशीत तर खूपच झालं होतं, तुम्ही बघू शकता. असं हाताने थोडं जरी हे केलं तर ते खुसखुशीत असं वाटत होतं आणि खूपच खुसखुशीत झालं होतं. तर बघू शकता सुंदर अशी ही रेसिपी मी तयार केलेली होती. तर माझ्या ह्या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि शेअरही नक्की करा आणि माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.